अहिल्यानगरमधील नगर परिषद नगरपंचायतीसाठी आरक्षण जाहीर, पहा सविस्तर. अहिल्यानगर जिल्ह्यातील 11 नगर परिषद व एका नगरपंचायतीसाठी सदस्य संख्या आरक्षण निश्चित झाले आहे. जिल्ह्यात श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, जामखेड, राहता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदा, पाथर्डी, देवळाली प्रवरा व शिर्डी या 11 नगर परिषद व 1 नेवासा ग्रामपंचायत अशा 12 पालिकांमधून निवडणुका प्रस्तावित आहेत. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार श्रीरामपूर नगर परिषदेत एकूण सदस्य संख्या 34 आहे. यात महिला राखीव 17, अनुसूचित जाती 6, जमाती 1, नामाप्र 9 व सर्वसाधारण 8. कोपरगावमध्ये एकूण संख्या 30 सदस्य असून महिला राखीव 15, अनुसूचित जाती 5, अनुसूचित जमाती 2, नामाप्र 8 व सर्वसाधारण 8. संगमनेरमध्ये एकूण संख्या 30 सदस्य असून महिला राखीव 15, अनुसूचित जाती 2, जमाती 0, नामाप्र 8, सर्वसाधारण 8. तर जामखेडमध्ये एकूण संख्या 24 सदस्यांमध्ये महिला राखीव 12, अनुसूचित जाती 3, जमाती 1, नामाप्र 6 व सर्वसाधारण 7 असे आरक्षण आहे. राहता नगर परिषदेत एकूण संख्या 20 सदस्य असून महिला राखीव 10, अनुसूचित जाती 3, जमाती 1, नामाप्र 5 व सर्वसाधारण 4. शेवगावमध्ये एकूण संख्या 24 सदस्यात महिला राखीव 12, अनुसूचित जाती 4, जमाती 0, नामाप्र 6 व सर्वसाधारण 7. राहुरीतील एकूण संख्या 24 सदस्यात महिला राखीव 12, अनुसूचित जाती 4, जमाती 2, नामाप्र 6 व सर्वसाधारण 6. श्रीगोंद्यातील एकूण संख्या 22 सदस्यात महिला राखीव 11, अनुसूचित जाती 3, जमाती 0, नामाप्र 6 व सर्वसाधारण 6. पाथर्डीतील एकूण संख्या 20 सदस्यात महिला राखीव 10, अनुसूचित जाती 2, जमाती 0, नामाप्र 5 व सर्वसाधारण 6 असे आरक्षण आहे. देवळाली प्रवरातील एकूण संख्या 21 सदस्यात महिला राखीव 11, अनुसूचित जाती 3, जमाती 1, नामाप्र 6 व सर्वसाधारण 5. शिर्डीतील एकूण संख्या 23 सदस्यात महिला राखीव 12, अनुसूचित जाती 5, जमाती 1, नामाप्र 6 व सर्वसाधारण 6. नेवासा नगरपंचायत एकूण संख्या 17 सदस्यात महिला राखीव 9, अनुसूचित जाती 2, जमाती 1, नामाप्र 5 व सर्वसाधारण 5 असे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे.